Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आजचा ब्लॉग चालू केलाय 4:45 वाजता. आता आम्ही चाललोय आळंदीला. इकडे सगळे निघले. दीदी, वहिनी,
यांच्यामुळे आम्हाला त्रास.
एक मम्मी, ते मम्मी, ये दोन माणसं उठले.
दादा जागा.
आम्हाला त्रास.
बिनकामाची.
हो, बिनकामाची.
हो, बायकोला स्वर आले म्हणून उठले. आणि गाईज, माझी ड्रेसिंग दाखवतो तुम्हाला. पिंक ही ओढणी आणि त्याच्यावरती स्वेटर. तर नंतर बघा, आमची तिघींची पिंक पिंक शेड मॅचिंग आहे. आता बाकीचं मी नंतर सांगते. बाय बाय, भेटू नंतर.
श्री ज्ञानदेव
वाट गुलाबाचा मल, वाट गुलाबाचा मल, वाट गुलाबाचा मल, वाट गुलाबाचा मल.
तर गाईज, इथं डिझेल भरायला थांबलेले आणि आमचा काम, आम्ही फोटो काढायला थांबलो. बस गेली पुढं. ए, ही पण मागं राहिली. कोणाला माझ्यासोबत चालते, ही मागं राहिली. तर गाईज, घराशी निघताना आम्ही जास्त काहीच बोललो नाही. अरे, बस डायरेक्ट तेवढी तिकडे पुढे नेले का? म्हणजे आपण राहून देऊ तशी. तर हां, तर गाईज, आता आम्ही आळंदीला जायला निघला. तर कुठे थांबलो आम्हाला माहीत नाही. तर बघू, डायरेक्ट पोहोचल्यावरच भेटू, कारण जास्त व्हिडिओ नाही घेत, कारण 2 दिवसाचा एकच ब्लॉग करायचा आहे म्हणून. तर काही नाही, बाकी काही नाही. मी आळंदीला जत्रेचे म्हणजे असे वारीच्या ह्याच्याने बोलून, ए आपली बस तिकडे नेली नक्की का? तर वारीच्या याला बोलून असं मी 10-12 वर्षांशी काहीतरी चाललो असं ना, आणि तशी तर 8 वर्षांशी चाललो होता. हे सगळं दोन बसचा मोर्चा, दोन बस एकत्र. सगळ्यांना नेकलेस.
माझा दे वैशाली देशेकर नाव. माझा नाव गाई वैशाली देशेकर. हिचं नाव चेंज केला साक्षी देशेकर म्हणून साक्षी पाडेकर. चुकीच्या माणसाला नाव गेले तो. आणि माझा मम्मीचं नाव होता तिथं पुढं माझं नाव जॉईन केले. माझं नाव नव्हतं माहिती म्हणून वैशाली देशेकर मम्मीचे दोन नाव केले. आणि ID card एकच आहे. मला वाटलं मम्मीचा पण असेल म्हणून मी एक केलं, माझं नाव ॲड केलं. आणि आता मम्मीला नाही, हिचा काही प्रत्येक डायरेक्ट वेगळाच नाव प्रतीक्षा पाटील, आता त्याला देशेकर केले. वहिनीच्या दोन पोरी घरी आहेत, वहिनीच्या सोबत तिसरी बारकी पोर आहे. पाय बी मांडीवर ठेवले. इकडे सगळे बॅग आहेत म्हणून.
मग एकच ठेवायचा.
मम्मी
मम्मी आता तयारी करते.
इकडे बघ. ए, थांब ना जरा, आरसा बघून दे, आरसा बघून दे.
आरसा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
थांबणार तू नको सांगू, थांब, थांब.
दीदीला दाखव.
तो नाही.
नाही. असं म्यूट करताय.
बघ. दे, तो माझा आहे, माझा आहे, दे, माझा आहे, दे दे.
बोलता येते त्याला.
दे दे.
लवकर बोलत पण नाही.
चला 4 किलोमीटर चालत चला. तर गाईज आता यो पालखी सोहळा म्हणून जास्त गर्दी आहे आळंदीला. आता आमच्या पुढं पण माणसं चालतात आणि इकडं एवढे लांबची बॅगा घेऊन चालायचं आहे. कोण सांगतं 4 किलोमीटर, कोण सांगतं 5, तर नक्की किती माहीत नाही. तर बघू आता गावातली पालखी तर निघले आणि आम्ही अजून इकडे जाऊ. तर बघूया दुसरी पालखीत जाऊ. बाई तिकडे दुकानं चालू झाल्या आणि यांना पर्शी दिसतात आणि यांना.
त्यांना माहिती आहे, चला. माहिती आहे त्यांना, चला.
100 रुपयामध्ये खरेदी करा. हे पहा, रिमोटवरती गाडी खरेदी करताना त्यांचे पैसे वेगळे आकारले जाते. या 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 सेल.
गाईज, आता आलो, अजून पालखीन जायचं आमचा काय आहे ना. आता आम्ही रूम आल्या आणि हे बघा का यावेळेला आरसा भेटलाय.
दिंड्या कुठे भेटणार आहेत आपल्याला आता?
अगं वालवड्यांतली भाज्या भेट त्या साईडची थोडस जायला तिथं.
त्या साडी वालवाला बघ कशी दोघी जणी साडी धरून
रिंगण कुठं असतं मग? काय?
कीर्तन असं असतं आणि इकडे तिकडे सगळे इकडं.
रिंगण रिंगण विचारत.
रिंगण का, रिंगण का माहिती.
चला.
चला.
आई आळंदीला म्हणून आत्या भेटल्या. आत्या इकडे बघ, आत्या आणि मामा भेटले.
हाय करा.
हाय कर हाय.
हाय करा.
ही आमचीच मंडळी
आत्याला पण घे, वहिनीला घे, सगळ्यांना घे, एवढे दिसल्या. गाईज, आमची रांजणपाडची फॅमिली भेटलेली आहे इथं, तुम्ही बघू शकता.
घेतली. हा, अरे माग पण बघा नंतर.
पदर धरून ठेवले.
घेतले तुम्ही पाठमोरे आले. लावू लावू.
हा. तर काय, आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालून बाहेरून तिथून हात जोडले, तिथून त्या जिथून मांडव आहे तिथून हात जोडले आणि आता बाजूला आले. आणि मला अजून एक आठवण आठवले का या स्वीटमधून इथून बर्फी घेऊन जायचो. आता इथं बर्फी घ्यायला शिफ्ट बर्फी घ्यायला चाललो होतो आम्ही. मंदिराच्या बाजूलाच आहे दुकान. ताजी ताजी बर्फी आहे. नेहमी आल्यावर इथं आल्यावर आम्ही घेऊ, नाहीतर आई तरी घेऊन याही नंबर लावल्या घ्यायला, ती एकत्रच गेल्या, सहा सांगितल्या नाही. तर गाईज, आता आम्ही सहा सहा बॉक्स घेऊन चाललो. सहा डब्बं आहे, सहा डब्बं, सहा डब्बं, सहा डब्बं. या तिथून हात करताय. ही आमची माणसं इथे थांबल्यान, ती भेटली आता. तुम्ही घेऊन देता का? तुम्ही घेऊन देता का?
80 म्हणजे 250.
असं आहे का? तुमच्या शाळेत ऍडमिशन द्याल का? गाईज, आम्हाला आमच्या गावातली पालखी भेटली नाही, जिच्यासाठी आम्ही एवढं फिरत फिरत आलो. आणि आमच्या सोबत यांना भेटली, आम्हाला नाही भेटली, कारण ती आधी निघली, आम्ही 5 मिनिटं लेट निघलो. आम्ही वेगळीकडून आलो, ती वेगळीकडून आली. असून द्या, पुढच्या वर्षी भेटेल, पुढच्या वर्षी पण येऊ तेव्हा भेटेल. आता दुसऱ्या पालखीची मजा घ्या.
10-12 वर्षाची आधीची आठवण. इथं राहायला यायचो पहिला आणि इथे हॉटेलचे नाश्त्याचा एक सीन झालता म्हणून तो लक्ष नाही. ही बारीक पोरवा का काय काढले?
ए गाईस देखो क्या कर रही है.
ए अशी अशी भाऊजस दादाला नाव सांगू आमचे, आमच्याकडे प्रूफ आहे. हो का? बघू पतली होते का? काय झालं आता तुमच्या सोबत? काहीच कीर्तनाचा आवाज येतो का तुम्हाला थोडा थोडासा? येत होतो कीर्तनाचा आवाज आला आणि आम्हाला सगळ्यांना असं वाटलं का शिवलीला पाटीलचं कीर्तन आहे म्हणून बघायला गेलते या,
मंदिर परिसरामध्ये
पण त्यांचं कीर्तन नाही आहे, कीर्तन दुसरं आहे. आता इकडं पाठ बघ
मंडळ पोलीस मदत केंद्राशी संपर्क साधा.
आठवण.
गाडीची चावी कोणाला सापडली असेल तर नजदीकच्या पोलीस मदत केंद्राशी संपर्क साधा.
तर गाईज आता चौरंगांची खरेदी केली, चौघी जणी डोक्यावर घेऊन जाणार आहेत.
मम्मी खरं सांग ना, एवढं सगळं घेतलंय, पोळी पडला ना फ्री का छोटा वाला.
मग
A few moments later.
तर गाईज दुपारी आम्ही आलो आणि काही येताना पण असा ब्लॉग कंटिन्यू नाही केला, कारण एवढा ऊन होता आणि गर्दी त्यानं आम्ही कंटाळलो आणि चक्कर येत होती, डोळ्यासमोर कालोख होता म्हणून.
चक्कर आली, बसलेली डायरेक्ट
नानी दमली. ट्रिप ऑर्गनायझर करून इकडून तिकडून धावून रातभर झोपली नाही. नाही नाही घेतली नाही तुम्हाला, नाही घेतली.
छोटा आरसा भेटला ना? भेटला ना?
नाही, कुठेतरी चपले मला माहिती.
डोक्यावर घेतला तरी भारी.
तर तिथून आम्ही येताना चौरंग आणले आणि आई चौघी चार घेतले आणि ते डोक्यावर घेऊन आलो. ऊन लागू होतं ना आणि असे डोकं गरगर करत होता म्हणून पाणी घ्यायला थांबले. त्या दुकानात जाऊन बसून राहिलेलो मी. आणि तुम्हाला काहीतरी दाखवतो.
ही व्हिडिओ घ्यायला पाहिजे होती तुझी.
तुम्ही नको का घ्यायला, मी गेलो नाही असे बसून राहिलेलो खाली.
ती पाय ती दुकानात बोलते आतमध्ये जा, थंड वाटतं बोलते, आतमध्ये बसा बोलते जाऊन.
आतमध्ये बस थंड वाटतं ती सांगत ती.
गोडून देता.
हा मला काल होतं थोडं, मला चालताना मधीनच काहीच दिसत नव्हतं. मी डोलं मीट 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 करून बाजूला थांबायचं मग.
दर्शन मस्त भेटले असतं
उपास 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 आहे ना, भूक लागली आता. आलो तुरुसा खाला आणि झोपवतो. आम्हाला झोपून पण नाही दिली, एवढा गोंगाट भरलेला.
गेल्या वर्षी आम्ही 5-6 जणी होतो ना, आम्हाला लगेच होतो.
ए काय पण नको बोलू.
जास्त 10-15 जणी.
पोरं शेलत.
5-6 जणी आम्हीच कमी होतो.
पोरांकोण शेलत. तर गाईज आता आम्ही हरिपाठाची मजा बघायला चालल्या, म्हणजे हरिपाठाला चालल्या. ह्यो आमचा माणूस येत नव्हता म्हणून आम्ही जायत नव्हतो. गाईज आकाश पाळणा दिसत नसेल जास्त, हा दिसला बघा. आता आम्ही हरिपाठाला जाऊ. हरिपाठ झाला का मग आम्ही परत सगळं मार्केट फिरून येऊ आणि नंतर बघू. आकाश पाळण्याला नाही जायचं तेवढं या नको आता बाबा, उपाशी दिवसाचा. हरिपाठाला नाचशील ना? कारण आम्हाला दिंडी नाही भेटली म्हणून मी यांना बोललो का चला जाऊ आपण, दिंडी पण आपल्याला भेटली, मग आता आपण हरिपाठाला जाऊ. आणि दुसऱ्या दिंड्यांच्या नाचत नाही, आमच्या गावातली दिंडी निघतं ना त्याच्या नाचतात. लय बोलून आलतो का नाचू म्हणून. आणि आम्ही मम्मीला आणि वहिनीला परत पाठवले स्वेटर आणायला, कारण थोडी थोडी थंडी लागतं आताच. जशी सकाळी गर्दी होती तशीच आता पण गर्दी. अजून पब्लिक तेवढीच येतं तेवढीच जातं. हे सासू सुनाची जोरी बघा, हे सासू सुना हो, <laughs> सासू सुनाची जोरी. गाई आता गर्दीचा रस्ता सोडून आम्ही कमी गर्दीच्या रस्त्याशी चाललोय. तिकडे भरपूर गर्दी आहे. आता नंतर तर अजून नीट दिसेल.
रात्रीच्या अजून भारी वाटल.
इथूनच आपण चौरंग घेऊन गेलतो.
दर्शनाला लाईन बघ.
कुठं ती
जा ना घरी. आपण उलट हरिकान केला उलट.
बाई दर्शनाला वगैरे लाईन बघा अजून दिसतं का आता मला माहित नाही. दर्शनाची लाईन मला टाकून गेल्या पुढं, याला काय अर्थ थांबा बोलून पण. गावातली मंडळी भेटली.
खाली पाय चालला पाय.
इथली सकाळी गर्दी बघितली असेल, पालख्या चालूच होत्या. आता गर्दी कमी. आता बहुतेक इकडं हरिपाठ वगैरे चालू आहे म्हणून. आणि इकडं आता आम्ही हरिपाठाचं लास्ट 2-3 राहिलेलं आणि आम्ही निघलो. हॅलो लागलो. चल चल, गाडीवाला पण घाबरतील, आपण रस्ता क्रॉस करायला लागलो. आणि काही नाही. आणि सांगू का मी वरती मेन्यूचा मिसळपाव आणि पावभाजी. आणि इकडे बघा काय भेटतं, ब्लँकेट, रजई. मिसळपाव आणि पावभाजी आणि भेटतं बघा काय. तर गाईज आता आम्ही जेवतो. तेल आणि शेंगदाण्याची चटणी, बहुतेक मेथीची भाजी आहे, चुरणाची वडी फ्राय केलेली, याच्यात वाटाण्याची भाजी असेल आणि ते पराठे. हा
दीदी त्यांची ती
तर काही जेवण झालं हो, बाहेरचा फोन आला तर आम्ही बाहेर प्रँक केला का वहिनी हरवली आणि वहिनी आमच्या बाजूलाच बसलेली जेवण झाल्यावर. आणि पहिला फोन आला तेव्हा व्हिडिओ घ्यायची आम्हाला आठवण नव्हती आणि मग नंतर व्हिडिओ घेतली दीदीनी. तर हा झाला थोडासा प्रँक झाला, तर त्याला पहिला खरा वाटलेला, कारण तो दीदी बोलली का वहिनीचा फोन माझ्याजवळ आहे, वहिनी बाजूला हरवली म्हणजे ते कुठेतरी गेले ते आम्हाला भेटत नाही असं सांगितलेलं. ती दुसरी दुकानात शिरली, त्याला खरोखर वाटलं, तो बोलला हा ठीक आहे बघा मग. आणि मग त्यांनी फोन कट केला आणि नंतर 5 मिनटं पण नसते झालं तर परत फोन केला त्यांनी. तर बघा काय झालं तेव्हा नंतरचा.
तुझा दिसतो का कुठे
अरे बाया पण खरोखर गायब झाली 5-10 मिनिट. अरे कशी कुठं ही नंतर आली. अरे कुठं होती तू?
बाया बाया जराशीच हरवलेली, जास्त नव्हती हरवली.
कुठं आवरी गर्दी आहे. जाम गर्दी आहे, अजून लाईनीला लोक उभी आहेत. ए
परत नाही वाटत.
हिच्या पोरीचा आला वाटतं फोन. बाहेर उजेर बघ असला डेंजर दिसत. चला बाया तुझ्या बायकोला मारत. एक ओवा शोधासाठी सगळं सामान काढत. प्रसाद घे प्रसाद. हा बस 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 संपल.
वा वा, प्रसाद घ्या गाईज, प्रसाद. तर गाईज, हा ब्लॉग होता आळंदीचा पार्ट 1. तर घरातून निघताना चालू केलेला बसमधला प्रवास आणि आळंदीला गेल्यावर रूमवरचा आणि ते मंदिराच्या इथं गेलेलो तो आणि ज्या दिंड्या आलेल्या त्या दाखवलेल्या. आणि आम्हाला आमची दिंडी नव्हती भेटली, मग ती नाही मिळून टाकली, म्हणजे अर्ध्याने भेटली. आम्ही पहिला मंदिराच्या इथं गेलो म्हणून आम्हाला दिंडी नाही भेटली, नाही तर आम्हाला पण भेटली असती. आणि नंतर हरिपाठाला गेलेलो तो आहे आणि मग आम्ही जेवलो तो होता. बाकीची माणसंही सगळे ते काय खातात मम्मी? भगर ते खाली. आणि आम्ही घरून करून घेऊन गेलतो मेथीचं पराठ, मेथीची भाजी, चपाती, तीळ आणि शेंगदाण्याची चटणी आणि वाटाण्याची भाजी.
चपाती,
तर आम्ही घरशी घेऊन गेलतो.
आणि सुरणाच्या वड्या.
हा, सुरणाच्या वड्या राहिल्या, त्या थोड्याशा खार झालत्या, पण मला खार नाही लागले, तुम्हाला खार लागलेला. मी जास्त मसाला नव्हता खाला म्हणून मला खार नाही लागला.
हे सांगायची गरज होती?
बघ ना, होती होती गाई, सांगणं इम्पॉर्टंट आहे. हा. का झाला का तुमच्याकडून कधी भाजीत मीठ एक्स्ट्रा पडत नाही? कधी भाजीत मीठ कमी होत नाही का? सगळ्यांकडून होतं. कोणाला अंदाज भेटतं? तुला भेटतं?
5500 ला गाडी ती.
ए थांबा थांबा, राहिले अजून. हां, तर गाई, आता तिथशी कार्तिकी यात्रा होती तो आणि देहू आणि प्रति शिर्डीचा ब्लॉग पण आहे, तो पार्ट 2मध्ये येईल. तर पुढचा ब्लॉग पण बघा आणि हा पण ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल thank you. ज्याही बघितलं त्यांना आणि ज्याही नाही बघितलं त्यांना thank you नाही, ज्याही पूर्ण बघितलं ना ज्याही त्यांनाच. तर काही पार्ट 1 इथेच एंड करूया, भेटूया पार्ट 2मध्ये. Bye bye.